नमस्कार, जय सर्वांना. मित्रांनो, प्रत्येक सावत्राई ही वाईट नसते. कारण काय माहिती का, काही मुलं, दोन्ही बायकांची मुलं, दोन्ही बायका या एकमेकी संग आनंदाने गोडी गुलाबाने राहतात, ठीक आहे. आणि त्यांच्यामध्ये कधीही असं सावत्र आणि सक्कपण ते कधी एकमेकांना जाणून देत नाही. परंतु काही नालायक आणि निर्लज्ज असे असतात, ते सावत्र आणि सक्क करतात. म्हणून काय होतं माहिती का, त्यांचा जर नवरा मरून गेला तर मग याच्यामध्ये जास्तच सावत्र आणि सक्क होतं. म्हणून तुम्हाला सांगतो, प्रत्येक सावत्र आई ही जमिनीमध्ये प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागत नाही. कारण ती जर एकत्रित असेल एकत्रित असेल आणि गोडी गुलाबान राहत असेल तर तिला काही संबंधच येत नाही तुमच्या जमिनीत किंवा प्रॉपर्टीचा हिस्सा मागायची. परंतु ज्यांना तुम्ही पाहत नाही, जिला सावत्र म्हणून तुम्ही बोलता, मग ती ती तिचा हिस्सा मागणारच ना. आणि नियमानुसार जर सांगायला गेलं तर ती निम्म्या हिस्साची दावेदार आहे, बरोबर आहे का नाही? पण जर तुम्ही तिला पाहत नसेल आणि तिच्यामध्ये जर तुम्ही सक्का आणि सावत्र पण करत असेल तर ती शंभर टक्के तुमच्याकडून जमिनीमध्ये हिस्सा घेणारच. कारण काय माहिती का, काही काही सावत्र आयांना मुलं बाळ होत नाही, प्रत्येकीला प्रत्येकीलाच मुलं बाळ हो बाळ होत नाही असं काही नाही. ती देवाची देणगी आहे, तिला नाही झाले, परंतु मग तुम्ही तिला तिच्याशी जुदाभाव करू नका. तिला पण ती का तुमच्याकडे जमीन मागते की तू ती तिच्या नवऱ्याचा हिस्सा का मागते की कारण तिला पण म्हातारपणामध्ये कोणी ना कोणी सांभाळलं पाहिजे. तुम्ही जर सक्का आणि सावत्र करीत राहिल्यानंतर मग तिला म्हातारपणामध्ये कोण पाहणार? म्हणून तू कमीत कमी काही नाही तर ती जमिनीची लालच म्हणून तरी तिला म्हातारपणामध्ये कोणी ना कोणी सांभाळेल अशी तिची इच्छा असते, बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला तिची ती तिला जमिनीचा हिस्सा किंवा नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये मागितल्यानंतर तुमच्या का बेंबीला कळ लागते तिला द्यायला? तिच्या नवऱ्याची आहे, ती लग्न करून आलेली आहे, मग तिला तिचा हिस्सा बनतो, बनतो का नाही बनतो? आणि तो द्यायलाच पाहिजे, कारण तिला म्हातारपणामध्ये कोणी सांभाळलं पाहिजे. जर तिला मुलबाळ नसेल तर कोण सांभाळणार? ती जमीन काय दुसऱ्याला देणार आहे का? नाही देणार. जो सांभाळेल त्याला ती देणार. या उद्देशानं तिचा उद्देश असतो की मला ही जमीन पाहिजे, आणि मेल्यानंतर जो सांभाळेल त्याला ती देऊन पण जाते. असा अन्याय करत नाही की ती कोणाला दुसऱ्याला देऊन जाते, तुम्ही सांभाळणार आणि दुसऱ्याला देऊन जाते. ती जो सांभाळेल त्यालाच देते. तिचा फक्त उद्देश असतो मला पण म्हातारपणामध्ये कोणी ना कोणी पाहावं, हा उद्देशाने ती मागते, ठीक आहे. जर चुकीचा असेल तर तुम्ही सांगा, आणि व्हिडिओ जर पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.